नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या बैल बाजारामध्ये. शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये पाऊस झालेला आहे आणि पावसामुळे त्या ठिकाणी चिखल झाला आहे. मित्रांनो, बाजारामध्ये जनावर यायला सुरुवात झाली आहे. शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे 21/9/2025. शेतकरी मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहतात कमेंट करून सांगायचं आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, म्हणजे संपूर्ण माहिती आपल्याला मिळून जाईल. मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण सांगोला बाजारातील HF Jersey गाईंचा बाजार असेल, खिल्लार गाईंचा बाजार, कालवडींचा बाजार, म्हशीचा बाजार असेल, बैल बाजार असेल, शेळी मेंढी बाजार असेल, संपूर्ण बाजार कव्हर करत असतो. तर मित्रांनो, चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्याला संपूर्ण माहिती मिळून जाईल. तर आजचा चालू बाजारभाव काय आहे आपल्याला त्या ठिकाणी आपण ग्राउंड रिपोर्ट घेऊन दाखवणार आहोत. मित्रांनो, आपण कमेंट करत चला, आपली एक कमेंट लाख मोलाची आहे. आणि जर कुठल्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी जाहिरात करायची असेल किंवा व्यापाऱ्याला जाहिरात करायची असेल तर 9130814822 या नंबरवरती संपर्क साधा, आपली हजारो लोकांपर्यंत जाहिरात केली जाईल. तर आपण जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. दादा नमस्कार हो, कुठल्या गावचा आहे?
गाव सांगोलचंच आहे.
सांगोला आहे.
हा, दोन वासरं आणली.
काय आणले? हे तुमच्याकडला आहे काय?
हा,
किती महिन्याचा आहे?
ही 9-10 महिन्यात आहे.
किती?
9-10 महिन्यात.
10 महिन्याचा आहे का? ह्याला झोपलंय काय?
हा, झोपलंय, ताणलंय असं फाट्या ओपनला, मैदानला, फाटीला मैदानला नाही, घरी सरावलं.
कशाला? म्हणजे मैदानला नेलं कुठ? घरी असं पळवलंय काय?
हा, घरी,
हे दुसरं कुठं आहे खोंड?
दुसरं घरी आहे.
दुसरा घरी आहे काय?
हा, हे मागचं नाही.
आता कुठले दोन आणलीत म्हणलंय? मागचे एक आणले काय? काय किंमत सांगता येईल?
हा, ह्याची 45 सांगतो.
45.
हा, 45
40 का 45? 45. काय मागणी झाली याला?
झाली मागणी, 35 पत्र झाली मग.
35 पर्यंत मागितले.
हा
बरं, किती आलं तर सोडायचं?
हा,
कितीपर्यंत आलं तर द्यायचं?
आली तर हिसाबात आली तर दे.
मी सोबत आलं तर द्यायचं काय? बघून काय मित्रांनो, कोंडाई पळवलंय म्हणतोय बाया. एक 30 पर्यंत सुटलं बाया, 30 पर्यंत सुटलं.
हा, नाही सुटत आहे.
मोबाईल नंबर द्या.
9623547054.
ठीक आहे, धन्यवाद. राम राम भैया, कुठल्या गावचा?
हा, बागेवाडी.
का बागेवाडी.
बागेवाडी.
दाताला कसं आहे जर
जुळलाय.
जुळला आहे, बघू शकताय मित्रांनो. ह्याला शेती कामाला झोपले काय?
सगळ्यात झोपलंय, अवताला सगळ्या कामाला झोपलंय.
सगळीकडे ऊस पण बांधलाय. बर, बघू शकताय मित्रांनो, जरसा बैल आहे, शेती कामाला हे चालवलेला आहे. ब्रिडिंगला पण हे करताय,
हा, चालू आहे सगळ्याला.
सगळीकडे चालू आहे. किती किंमत सांगताय?
किंमत 60,000.
हां, 60,000 सांगताय.
60,000.
एक मिनिट हा.
किंमत किती सांगता बाबा?
त्याचं 65,000.
65,000.
होय.
तर बघू शकता.
ही काय घ्यायला नाही बाबा,
काय होईल द्यायची किंमत?
बोला की.
नाही, आपला चॅनल आहे, जर कोणाला जर पाहिजे असेल तर त्या ठिकाणी केवढं
देणार की, देणार की, या या दादा, बोला की.
तुमची अपेक्षा काय सांगा?
तुम्ही बोला, आमची अपेक्षा राहू दे सोडी जाईल.
काय आहे, आपला चॅनल आहे ऐका.
असू द्या, किती काय व्याज द्या तुमचं, बैल देणार का मग?
हा, 40 पर्यंत सुटेल, 40 पर्यंत.
हा आयला कसं दादा हो, तुमच्या मनानं बघा की.
हा नाही नाही, आमच्या मनात नाही. जर कुठल्या शेतकऱ्याला किंवा कोणाला पाहिजे असेल तर आपला चॅनल आहे, 1000 लोकांपर्यंत व्हिडिओ जातोय.
बर,
तर तुम्हाला एक द्यायची किंमत सांगा, म्हणजे तुम्हाला फोन लावून ते घेतील असं.
55ला नेऊ दे कशाला.
55ला देणार ना?
हा
बर, दाताला जुळलाय, शेती कामाला चालवलं.
हे जोडलाय, हे पाक झोपून मग पैसे द्यायचं.
अच्छा, मारत नाही ना?
आता पोरा तसं धरले मारतो बरं, एका दावर सोडून जातो की
बर बर, हो, बर बर. मोबाईल नंबर द्या बाबा तुमचा, सांगा.
पोराच घे,
9307 31 90 93.
9307 31 90 93. ठीक आहे, धन्यवाद.
सगळ्याला झोपले.
सगळीकडे झोपलाय काय?
हा चौकट दोन्ही खांद्याला बी झोपले.
बर बर, ठीक आहे.
पोरा मोकळ सोडून उडती का?
नाही नाही, काय अडचण नाही, बघितलं आता. तर मित्रांनो, शेतकऱ्याजवळ आहे, कोणाला पाहिजे असेल तर ही घेऊ शकताय. राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा?
वेजेगाव.
किती महिन्याचा आहे?
वासरू 12 महिन्याचं आहे.
12 महिन्याचा. झोपलंय का याला?
हा, नाही अजून दूध.
नाही का?
नाही.
कोसा खिल्लारमध्ये येतोय.
हो, कोसा खिल्लार.
बघू शकता मित्रांनो, खोंड आहे. काय किंमत सांगताय दादा?
ते 60,000 सांगतो.
60,000. बर. शेतकरी आहे व्यापारी आहे?
हा, शेतकरी आहे पर नाही.
शेतकरी आहे व्यापारी? शेतकरी आहे. काय होईल द्यायची किंमत?
देऊ जमून काय, 50 पर्यंत द्यायचं, 60 पर्यंत.
तरी सांगा एक. 50 पर्यंत द्यायचं आहे.
हां
बघू शकताय मित्रांनो, 50,000 आलं का द्यायचं असं यांचं म्हणणं आहे. मोबाईल नंबर द्या तुमचा.
हां, 937060 58 31 31.
हां, 58 31. ठीक आहे, धन्यवाद. राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा?
विटा.
विटा मायणी.
हां.
बरं, कसं आहे दाताला?
आदत आहे.
हां, आदत आहे का?
आदत. हां.
झोपलाय का याला?
झोपलं.
नक्की आदत आहे का दादा?
हां, हो, आदत
नक्की आदत आहे? कशा कशाला चालवलंय?
आहे. छकडे.
छकडीला वगैरे पळवलंय?
होय.
बर, म्हणजे असं घरी हे केलंय का मैदानावर वगैरे नाही?
नाही, मैदानात.
कुठल्या मैदानाने?
गानवळ, चोराडे.
बरं, गटपास वगैरे आहे?
हां,
गटपास वगैरे
नाही, थोडक्यात.
कमी पडतात. बरं, किती किंमत सांगता?
40.
40,000. बर, बघू शकताय मित्रांनो, 40,000 किंमत सांगितली. काय होईल द्यायची किंमत आहे?
35 पर्यंत आले.
35 पर्यंत सुटेल. ही जोड कुठं आहे?
एकटं म्हणजे हे पण आहे.
एकटाच आहे. हे तुमच्याकडलंच आहे?
हां.
बर बर. कसं आहे दाताला ही?
त्याला चौसा आहे आता.
चार दात आहे.
हा, काय ना, शेती काम शिरकेला चालू आहे.
शेती कामाला चालवलंय? शेती कामाला सगळीकडे ही शर्यतीला चालू आहे.
हो.
बर, कुठल्या कुठल्या मैदानावर नेलता याला?
मैदान विट्याचा लाडेगाव,
बर
चोराडला, राजाच्या कोरल्याला नेला होता बिनजोडला.
बर बर. आहे का गटपास वगैरे काय?
बिनजोडला आहे दोन वेळा.
बिनजोड झाला काय? बर. किंमत?
किंमत आपण सांगितल्या 60 यायची, 60 सांगितल्या, 50 पत्तूर आपण.
हा, 60 50 आला दे. ठीक आहे. दाताला कसं म्हणलंय?
दाताला चौसा आहे आता.
शेतकरी आहे तुम्ही, व्यापार आहे तुमचा?
नाही नाही, शेतकरी, घरचं कोण आहे.
मोबाईल नंबर आहे तुमचा?
7558 71 2509.
हां, धन्यवाद. राम राम दादा.
राम राम.
कुठल्या गावचा?
महिमानगड.
कुठं आलं?
दहिवडी.
दहीवड. बर.
हम्म.
ही खिलारमध्ये कशात मोडते?
हा.
खिलारमध्ये?
हो, खिलार.
हां, या की जरा इकडे या. दात लावलाय?
नाही.
बर, बघू शकताय मित्रांनो, आदतमध्ये अजून आहे. शेतकरी आहे ना तुम्ही?
हो.
किती किंमत सांगताय?
हम्म.
किंमत
काय माहिती जोडीदारानं किती सांगितले.
तुमचा नाही आहे?
नाही, आपलं आपलं नाही, ते जोडीदाराचं आहे.
हा, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. हो, राम राम. कुठल्या गावचा?
खटाव.
खटाव. कसा आहे दाताला बाई?
दोन दाते.
दोन दाता. झोपलाय सगळीकडे?
झोपला.
शेती कामाला सगळीकडे?
शेती कामाला
बर, दोन दात आहे मित्रांनो, बघू शकताय, फिरवून दाखवत आहे. किंमत?
75,000.
75,000. काय होईल द्यायची किंमत? द्यायची किंमत काय होईल?
द्यायचं शेवट 70,000 आलं तर.
70 आलं दे.
हो.
बर मित्रांनो, बघू शकता, 70,000 आला दे असेल पण. मोबाईल नंबर सांगा.
88 88 11 23 49.
हा, धन्यवाद. राम राम.
राम राम. काय?
कुठल्या गावचा आहे?
हा, शेटफळ.
गाव तपकीर शेटफळ.
हां,
बर, कसे दाताला काय?
जुळले.
जुळले.
हां हां, पिल्लू आहे, कारवाड आहे.
कधी झाले खाली? कालवड आहे काय?
हां हा, नाही, आपलं डॉक्टर कोण भरलं.
वळूकडनं भरलं होतं कसं? डॉक्टरकडनं भरलं होतं काय?
हां,
बरं, काय झाले? कालवड आहे काय?
कारवड आहे.
बर. दूध काढू देते काय?
होय.
असं भाला घाला लागतोय?
नाही, बाला घालावा लागतो.
लागतोय.
हा,
किती दूध देते ही वासरू पिऊन?
दोन दोन देत आहे बघा, दोन.
2-2 लिटर दूध देते.
अजून 8 दिवस झाले, मागल्या शनिवारी येईल.
बर
हा, अजून तिला गुगऱ्या तारल्या नाही, काय नाही.
बर.
हा.
मग घोगऱ्या चारल्यावर देईल की दूध जास्त? बघू शकताय मित्रांनो, काय जुळलेलं आहे.
तुम्ही आता किती काढताय?
दोन म्हणतोय की.
दोन काढताय, म्हणजे दोन पेक्षा जास्त दिल म्हणताय काय?
हा, गाठल्यावर देणार की.
बर.
म्हणजे अजून कंबर भरली नाही हो त्याची.
हा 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 हा.
हा,
किंमत किती सांगताय?
त्याची 50 सांगितली.
50 सांगितलं. काय मागितली आहे कोणी?
मागते की कसं बी, कोण 20ला मागतं, कोण 15ला मागतंय, कशी मागते त्याला काय हो, 25ला मागते की.
की एवढं? बर बर. काय अपेक्षा आहे तुमची?
हा, आमची आहे 50.
काय अपेक्षा? 50.
हां, हाय देऊ की, खालनं बी देऊ.
त्या खालनं काय कितीपर्यंत सुट?
हा, तुम्ही मागितल्यावर त्याने आल्यावर ते सांगू.
नाही नाही, तुमच्या अपेक्षा काय आता ही?
आम्ही म्हटलं दुसऱ्याला 40.
40 पर्यंत द्यायची.
हां हां,
बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगता येईल?
नाही आमच्याजवळ काय.
सांगा भैया. 99 60 20 37 52. ठीक आहे, धन्यवाद. राम राम.
राम राम राम.
कुठल्या गावचा आहे?
फलटण फलटण.
फलटण. कसा आहे दाताला?
दाताला सायदा ते.
गिरमध्ये आहे ना?
हो.
त्याला झोपलाय कशा कशाला?
जपलंय की. नांगरीला, छकड्याला.
हां, अजून
ए हे राहू दे बाबा तुझं.
बघू शकता. शेतकरी आहे ना तुम्ही?
हा, शेतकरी शेतकरी.
शेतकरी आहे? जवळ धरा की थोडं.
काय करायचंय ते सांग बाबा आधी.
शेतकरी आहे ना?
शेतकरी शेतकरी.
बर. शेती कामाला सगळीकडे चालवलं आहे.
हो चालेल.
किती किंमत सांगता?
ते सांगितलं 40,000 रुपये.
हा, 40,000.
40,000.
काय मागणी झाली याला?
मागते ती घे.
कितीपर्यंत?
मागते ते 28 पर्यंत.
28 पर्यंत. बरं, पेरणीला वगैरे चालणार का?
चालते चालते.
28. किती आलं तर सोडणार आहे?
त्याच्या आत नाही सोडायचं.
किती? 28च्या आत नाही द्यायचं. बरं, फोन नंबर द्या तुमचा.
फोन नंबर नाही ना माझ्याकडे.
मोबाईल नाही. शेतकरी आहे, व्यापारी?
हा, शेतकरी शेतकरी.
शेतकरी. तुमच्याकडे आहे? तुम्ही घेणार आहे? गिरायक आले काय? ठीक आहे, ठीक आहे, चालतंय, चालू द्या. राम राम हो.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
फलटण.
फलटण. कशी आहे जोड दाताला?
सायदा ते.
सायदाती. शेती कामाला चालवली आहे सगळे?
सगळे सगळ्या.
बरं, काय बोलीत देता बैल?
हं?
काय बोलीत मिळणार?
सगळ्या ओट्या बशीच्या बोलीत देणार.
बर, म्हणजे अवताला वगैरे बसला बसला तर माघारी घेताय?
हा तर माघार घेणार. हां हां हां.
घेणार. बरं, किती किंमत सांगताय?
त्यांची 1.70.
1,70,000. काय वैशिष्ट्य आहे? लय किंमत सांगताय.
बैल त्या जातीची येते ना.
आहे ते.
हं.
बरं, ही उसाला वगैरे चालणार का आता?
सगळ्या सगळ्याला.
चालणार.
हा.
दाताला कशी आहेत म्हणला?
सायदा ते ती.
दोन्ही साईज आहे ते.
हा हा.
बरं, काय होईल द्यायची किंमत एक सांगाय.
हा, 1.40ला देऊ की.
1.25 लाखापर्यंत सुटतील?
नाही.
नाही, 1.40 फायनल.
हा.
बरं, ही पुढली जोड तुमच्याकडलीच आहे.
ही पुढली बी जोड तशीच आहे. हं, हं.
दाताला कशी आहे? जुळे आहे?
हा, सायदातीच आहे ते. ते जुळला ती पलीकडला जुळला, हे सायदातीच आहे.
दोन्ही साईज ते. पलीकडला जुळला, ही साईज ते.
हा.
काय किंमत सांगता यांची?
हं. ते 85,000 सांगतो एका.
ह्याची 85 सांगताय.
हा.
बर, तुम्ही व्यापारी आहे काय?
हां.
बर, कसा आहे बाजार आता?
बाजार आज गारच आहे.
गारा गिराय कमी आहे का?
गिराईक कमी आहे आज.
कशामुळं?
कशामुळे? पावसामुळं किंवा पुण्याचा बेंदूर असल्यामुळं आज.
पुण्याचा बेंदूर मी तिकडं बैल येते का?
हा, नाही ना, बेंदूर आहे ना पोळा आज त्यांचा.
बर, पोळा पोळा, हां हां हां. म्हणजे तिकडं सण असल्यामुळं इकडं गिरायक कमी आलेलं आहे.
तिकडलं गिराईक आलं नाही. हा, गिराईक कमी आहे. हा.
बरं, ह्यांची द्यायची किंमत 1.25 लाखापर्यंत सुटतील आहे?
सुट्टी.
सुटतील. बरं, ठीक आहे. काय बोलीत बैल मिळते आपल्याकडे? काय तीच बसा उठायचं नाव.
आवताच्या बोली सगळ्या. हा, सगळ्या सगळ्या.
बरं, मोबाईल नंबर आहे तुमचा?
9503 481788.
हां, अजून एकदा सांगा.
9503 481788.
हां हां, ओके, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, बघू शकता हे बैल मोठ्या मापाची दावण आहे ह्यांच्याकडे. तर कोणाला पाहिजे असेल तर या नंबरवरती संपर्क साधून घेऊ शकताय.
1000 2000.
बघू शकता, हे आजचा सांगोला बाजार आहे. इकडे मोठ्या मापाची बैल आहे ते मित्रांनो. आपण खोंडा असतील, शर्यतीची त्या ठिकाणी बारक्या मापाची वासरं अशी कव्हर करतोय आणि मोठ्या मापाची बैल देखील कव्हर करतोय. कितीपर्यंत मागितले तुम्ही ह्यांना?
नाही रे दादा, कर्नाटक में.
हा, कन्नड येते काय? बरं, ठीक. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथं थांबणार आहोत आणि पाऊस झालाय आणि पाऊस झाल्यामुळं बाजारामध्ये चिखल आहे. पुन्हा.